फेरमतमोजणीसाठी महाविकास आघाडीच्या बहुतेक उमेदवारांनी निवडणूक विभागाकडे पैसे भरलेत. मात्र मतदान यंत्रातील माहितीच नष्ट केल्यानं यंत्रात काहीच बिघाड नव्हता हे दाखवण्यास दुसरी यंत्र दाखवली जाणार असल्याचा दावा शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शनिवारी केला आहे. आव्हाड म्हणाले की ज्या यंत्रात मतदान झालं ती दाखवणार नसतील आणि त्या जागी दुसरी यंत्र दाखवणार असतील तर फेरमतमोजणीचा उपयोग काय? ज्या मतदान यंत्रात मतदान झालं त्यातील मतदानाची माहिती नष्ट केली आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत पाच लाख नवीन मतदार नोंदणी झाली. लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या कालावधीत सेहेचाळीस लाख नवीन मतदान झालं. निवडणूक विभागाकडे पुरेसा कर्मचारी वर्ग नाही आणि जुन्याच यंत्रणा आहेत. आपली मतदार यादी योग्य नसते, त्यातील दुबार मतदारांबाबत तक्रारी करूनही ती वगळली जात नाहीत. पाच वर्षात पाच लाख मतदार वाढले असताना सहा महिन्यात सेहेचाळीस लाख मतदार वाढले कसे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पक्षाच्या प्रतिनिधींसमोर मतयंत्र बंद केली जातात तेव्हाच मतांची आकडेवारी निवडणूक विभागाला प्राप्त होते, परंतु दुसऱ्या दिवसापर्यंत निवडणूक विभागाच्या आकडेवारीत वाढ कशी होते असा प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. यात निवडणूक विभागाचा सहभाग आहे. निवडणूक विभागानं या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला हवीत, कारण ही उत्तरं मिळवणं हा आमचा अधिकार आहे. असे सुरू राहिलं तर भारत हा लोकशाही देश होता हे इतिहासात लिहिण्याची वेळ येईल, असंही ते म्हणाले. त्यामुळे हा सगळा घोटाळा असून त्याच्या शेवटपर्यंत जाऊन शोध घेतला पाहिजे, असंही ते म्हणाले.